नमस्कार, आम्ही खांडज गावचे ग्रामस्थ. आज आमच्या या गावामध्ये खांडज पाटी ते खांडज गावठाण या रस्त्याचं काम अचानकपणे चालू झालेलं दिसत आहे. अचानकपणे या ठिकाणी JCB लावण्यात आले, पोकलँड लावण्यात आले आणि रस्ता उकरायला सुरुवात केली. पण वास्तविक बघता हे काम कुठल्या सरकारच्या विभागामार्फत झालेलं आहे, चाललेलं आहे, हे आम्हाला माहिती नाही. या ठिकाणी संबंधित ठेकेदार कोण आहे हे देखील आम्हाला ग्रामस्थांना या ठिकाणी माहीत नाही. या ठिकाणी जे काम चाललंय ते कुठल्या बेसवर त्यांनी चालू केलंय, याची लांबी, याची रुंदी, याची खोली किती, काहीही लोकांना ग्रामस्थांना कल्पना न देता हे या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. गेल्या काही वर्षांपूर्वी म्हणजे 2 ते 3 वर्षापूर्वी याच रस्त्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत झालं होतं, परंतु काही महिन्यातच या रस्त्याचं हा रस्ता उखडून गेला आणि लोकांना रोजच्या रोज या रस्त्याचा त्रास सहन करावा लागला गेली कित्येक वर्ष. आणि त्याच्यानंतर जर का हा रस्ता पुन्हा सुरू होत असेल आणि असं जर का मातीचा रस्ता जर का होत असेल तर ग्रामस्थांचं या ठिकाणी याच्यावरती काय मत आहे आणि यांची तक्रार काय या ठिकाणी आहे हे आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे.
आता तुम्ही इथे बघू शकता की रस्त्याचं रुंदीकरण किंवा काय असेल त्यांचं ते नियमाप्रमाणे चाललं असेल, पण हा जो रस्त्यामध्ये खांबा आलेला आहे तो त्यांनी अजिबात सुद्धा बाजूला काढलेला नाहीये, त्याचं शिफ्टिंग केलेलं नाहीये आणि तसं साईड पट्ट्या दाबून त्याचं काम तूर्त चालू केलेलं आहे. तरी त्याचं काय असेल ते त्यांनी लवकरात लवकर निर्णय घेऊन त्यानंतर काम करावं असं ग्रामस्थांची मागणी आहे. कारण हे जीव घेणे खांब होऊ शकतात. इथून शालेय विद्यार्थी बरेच लोक ये जा करत असतात, रस्ता रहदारीचा आहे, त्यामुळे लोकांना याचा त्रास होतो भरपूर.
या ठिकाणी यांनी सांगितलं की रस्त्याच्या मधोमध खांब आला आहे आणि काम चालू झालेलं आहे, पण कामाचा या ठिकाणी तपशील जर का लावला नसेल, कामाची लांबी, कामाची रुंदी जर का आम्हाला माहीत नसेल तर या ठिकाणी खांब मध्ये आलाय का नाही ही सुद्धा आम्हाला शंका आहे. त्याच्यामुळं या खांबांचं, या मध्ये येणाऱ्या झाडाझुडपांचं काय केलंय यांनी कामाच्या तपशीलच्या मार्फत लोकांना सांगावं. याच्यानंतर उत्तम नाना बोलतील.
त्या रस्त्याचं आमचं म्हणणं आहे की खडीकरण नीट झालं पाहिजे. आता त्यांनी रीती टाकली आणि रोलिंग चाललंय.
मागच्या वेळेस सांगितलं.
मधलं खडं आहेत, म्हणजे खड्डे आहेत, खड्डं त्यांनी मुरून टाकून खड्डं मुजावणार. आता त्याऐवजी त्यांनी खडी टाकून लेवल सगळी करून रोलिंग करायला पाहिजे.
म्हणजे नानांनी गेल्या 3-4 दिवसापूर्वीच संबंधित कोण या ठिकाणी जी यंत्रणा चालू आहे त्यांना सांगितलं होतं की या ठिकाणी काम चांगलं झालं पाहिजे किंवा कामाचा दर्जा व्यवस्थित दिसत नाही, परंतु याची कुणी दखल घेतलेली दिसत नाही. राजरोसपणे रस्ता जर का माणसं येऊन उकरत असतील आणि परत दाबत असतील तर हे नेमकं काय चाललंय, याचं गौड बंगाल काय आहे? हे बारामती तालुक्यामध्ये सगळ्याच गावांमध्ये अशी परिस्थिती चाललेली आहे. हे लोकांनी जागृततेने या ठिकाणी आलं पाहिजे आणि लोकांच्या समोर हा विषय मांडला पाहिजे की जेणेकरून या गोष्टी भविष्यामध्ये सुधारल्या जातील. या संदर्भामध्ये तुम्ही काय पाठपुरावा केला हे लोकांना सांगा.
काय ना, हे मटेरियल, हे काम चालू आहे ना, अतिशय निकृष्ट दर्जाचं काम आहे. मटेरियल तर अजिबात सुद्धा व्यवस्थित नाही. हा हेच मटेरियल उकारलं, त्याच्यावरतीच रोलिंग चालू केलं. बघा तुम्ही, बघा समोर रोलर आला.
काय नाही, मटेरियल आहे ना सगळं निकृष्ट दर्जाचं मटेरियल आहे. सगळी माती आहे सगळी.
माती दाखवा, माती दाखवा ही लोकांना.
माती ही बघा, सगळी माती खाली.
जर का प्रत्येक गावागावातनं
हे इथे दाखव. हे बघा, हे बघा रस्त्याचं काम,
रोलरने दाबल्यानंतर जर का,
रोलरनी दाबलेलं काम आहे हे सगळं.
आणि हे रानामध्ये काम झालंय, शेतकऱ्यांनी मोठ्या मनाने यांना रानाच्या रानं दिलेली आहेत रस्ता करण्यासाठी, पण आमच्या गावामध्ये साधा अर्धा अर्धा एक एक किलोमीटरचा रस्ता 10-10 वर्ष यांची कामं चालतात, कुणीही आडवं न येता. आणि जर का एखादं काम त्यातूनच झालं तर तो 2 महिने, 3 महिने, 4 महिन्याच्या पुढं टिकू शकत नाही. याला जबाबदार कोण, या गोष्टींचा सगळ्यांनी विचार केला पाहिजे. आणि संबंधित अधिकाऱ्यांनी या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या असेल किंवा कुठलाही, हे रस्ता कोणाचा आहे, कोणाच्या योजनेमार्फत चालला हे आम्हाला माहीत नसल्यामुळं संबंधित अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि याच्यावरती वेळीच तोडगा काढला पाहिजे. आणि त्याच्यासाठी जी काही सहकार्य आमच्या ग्रामस्थांकडून लागेल ते तुम्हाला आम्ही देऊ, अन्यथा आम्हा सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं याच रस्त्यावरती बसून आम्ही आंदोलनाचा इशारा देतोय. आणि मग आंदोलन हे खंडेश्वरी आईच्या आशीर्वादाने किती उग्र होईल हे सांगता येणार नाही, याची संबंधित ठेकेदारांनी आणि अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.